नमस्कार, राम राम मित्रो, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि हे जे दिसत आहे हे इमारतीचं प्रवेशद्वार, मुख्य गेट. तर आपण आज या ठिकाणी होत असलेल्या कामाचा, इमारतीच्या कामाचा तसेच प्लॅटफॉर्मच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग, ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि हे एंट्री गेट. या एंट्री गेटने आपण आतमध्ये जाणार आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणच्या इमारतीला पूर्ण कलर देण्याचं काम झालेलं आहे आणि पूर्ण खिडकी पण बसवण्यात आलेली आहेत आणि हे या ठिकाणी बघू शकतात पूर्ण फरशी पण बसवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि या ठिकाणच्या काम रेल्वे स्टेशनचं पूर्ण झालेलं आहे असं दिसत आहे. याचा आढावा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग एंट्री गेटने आपण आतमध्ये जाणार आहोत. हे या ठिकाणी गेट बसणार आहे हे बघू शकता. आणि हे जे खिडकी दिसत आहे या प्रवाशांना तिकीट काढण्यासाठी जे खिडक्या आहेत हे आपण या अगोदर पण पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता हे पूर्ण इमारतीला कलर देण्याचं काम झालेलं आहे आणि ही खाली स्टाईलची फरशी पण बसवण्यात आलेली आहे. या पूर्ण इमारतीच्या आढावा घेत आहोत. बघा, हे पूर्ण काम झालेलं आहे. आतमधील पण रूमचा कलर आणि गिलावा पूर्ण झालेला आहे. मित्र, चला तर मग आपण आता या ठिकाणी होत असलेल्या हे प्लॅटफॉर्मकडे जाणार, या ठिकाणी गेट बसणार आहे आणि हे एंट्री गेट प्लॅटफॉर्मकडे जाण्यासाठीच हे दिसत आहे. या ठिकाणी हा प्लॅटफॉर्म, आपण प्लॅटफॉर्मच्या दिशेने आलेलो आहोत. या ठिकाणी घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे. या कामाचा आढावा आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण प्लॅटफॉर्मवरती जाऊन घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहू. मित्रो, ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि ही रेल्वे स्टँडकडील, ही रेल्वे प्लॅटफॉर्मकडील रेल्वे स्टेशनची बाजू या ठिकाणी बघत आहोत. आपण उभे आहोत. या ठिकाणी एक फ्लॅट आणि या ठिकाणी रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. एक रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे हे बघू शकतात पूर्ण. ही या ठिकाणची ही नवीन अशी अपडेट आहे. या ठिकाणी या अगोदर आपण आलतो तेव्हा 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती रेल्वे रूळ हातरण्यात आलेला होता. या दिशेला वडवणी railway station. मित्रांनो, आपण प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. या ठिकाणी या दिशेला वडवणी रेल्वे स्टेशन अगदी 9 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच या दिशेला घाटसावळी रेल्वे स्टेशनपासून परळी वैजनाथ 70 किलोमीटर अंतरावरती. तसेच या दिशेला मुख्य असे महत्त्वाचे railway station Beed railway station हे 23 किलोमीटर अंतरावरती या दिशेला आहे. बघू शकतात या ठिकाणी हे रेल्वे रूळ या इथपर्यंत, म्हणजे हे घाटसावळी या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याला इथे एक पुलाचं काम चालू आहे आणि या इथपर्यंत हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे आणि यापुढेही रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे पुलाच्या पलीकडे, ते पण पाहणार आहोत आपण. आता या ठिकाणी रेल्वे रूळ बघत आहोत आणि हे या ठिकाणचे हे नवीन अपडेट आज आपण या ठिकाणी आल्याच्या नंतर हे आपल्याला पाहायला मिळालं आहे. या ठिकाणी या अगोदर जर जेव्हा आपण आलतो त्यावेळेस 1-2 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी रेल्वे रूळ आतरण्यात आलेला होता या इथपासून. तर हे पूर्ण काम या इथपर्यंत रेल्वे स्टेशनच्या या इथपर्यंत झालेलं आहे आणि या पुलाचं काम झालं की हे रेल्वे रूळ जोडून घेण्यात येणार आहे. ही या ठिकाणची अपडेट बघत आहोत. चला तर मग आता आपण या ठिकाणी या पुलाचे काम चालू आहे त्या पुलाच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या 500 मीटर अंतरावरती अगदी लगत असलेला हा रेल्वे ब्रिज किंवा हा पूल याच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे बघू शकता या पुलाचे काम चालू आहे आणि हा घाटसावळी या गावांना जोडणारा पूल आहे. याच्या दोन्ही यांच्यामधून या ठिकाणी रेल्वे जाणार आहे. बघू शकता या ठिकाणी हे रस्ता घाटसावळी या गावाकडे जाण्यासाठी आणि हे दिसत आहे हे घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत. हे बघू शकता ते या अशा प्रकारे या पुलाच्या कामाचा आढावा आपण पाहत आहोत. लवकरच या पुलाचं काम होणार आहे. बघू शकता लवकरच होईल या पुलाचं काम, लवकरच होईल अशी आशा दिसत आहे. हे बघू शकता. अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाचा आढावा आपण घेत आहोत. चला तर मग समोर या पुलापासून अगदी 500 मीटर अंतरावरती इलेक्ट्रिकल पोल उभे करण्यात आलेले आहेत आणि रेल्वे रूळ तिथपर्यंत आतरण्यात आलेला आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर.
हे घाटसावळी रेल्वे स्टेशनच्या ह्या पुलापासून अगदी 500 मीटर अंतरावरती या ठिकाणी हे रेल्वे पटरी या ठिकाणी काम झालेले आहे रेल्वे पटरी आणि या ठिकाणी हे क्रेन हे स्लीपर उचलताना दिसत आहे आणि या ठिकाणी हायवा टाकून या समोर घाटसावळी या रेल्वे स्टेशनकडे हा हायवा जात आहे. बघू शकता. या स्लीपर या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी शिल्लक आहेत, त्यामुळे या ठिकाणच्या स्लीपर घाटसावळी या रेल्वे स्टेशनकडे नेताना हे अशा प्रकारे हे स्लीपर हे किराणा या टिप्परमध्ये टाकताना दिसत आहे, बघू शकता. या टिप्परमध्ये टाकून समोरच्या प्लेस समोरच्या ठिकाणी नेताना हे टिप्पर समोर जात आहे. बघू शकता की या ठिकाणी हे रेल्वे अटॅच होणार आहे आणि या बाजूला हे बीड या रेल्वे स्टेशनच्या बाजूने जात आहोत. घाटसावळी या रेल्वे स्टेशन पासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती बघू शकतात या ठिकाणी हे रेल्वे रुळ हातरण्याचं काम झालेलं आहे आणि या ठिकाणी फक्त हे भरावा करायचा राहिलेला आहे, हे पण लवकर होणार आहे. या ठिकाणच्या कामाला पण थोडा वेग आहे हे दिसत आहे. बघू शकतात मित्र, या ठिकाणी या घाटसावळी या रेल्वे स्टेशनला या इथपासून 2 किलोमीटर अंतरापर्यंत हे इलेक्ट्रिकल पोल हे उभे करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. बघू शकतात या ठिकाणी या घाटसावळी या रेल्वे स्टेशन पासून 2 किलोमीटर अंतरापर्यंत हे रेल्वे पोल उभं करण्याचं काम चालू आहे. हे बघू शकता, हे असं आहे हे रेल्वे पोल, इलेक्ट्रिकल पोल याला म्हटले जाते. या पोलनं जी या ठिकाणची रेल्वे चालू होणार आहे ती लाईनवरती चालू होणार आहे असं या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी इथल्या कर्मचाऱ्यांना सांगितलेलं आहे. बघू शकतात या ठिकाणी हे पूर्ण 2 किलोमीटर काम केलेलं आहे घाटसावळी या रेल्वे स्टेशन पासून. तसेच परळी वैजनाथ या रेल्वेकडे पण 1-2 किलोमीटर काम झालेलं आहे. हे अशा प्रकारे पूर्ण इलेक्ट्रिकल पोल बघू शकता. हे प्रत्येक 100 ते 200 मीटर अंतरावरती एक पोल अशा प्रकारे आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने रेल्वे पटरीवरून जात आहोत. हे या ठिकाणी ही नवीन अपडेट घाटसावळी या रेल्वे स्टेशनची पाहत आहोत.
Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकतात. मित्र, तुमच्या काही कमेंट असतील तर त्या मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्ही दिलेल्या कमेंटला योग्य उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी कामाला वेग आहे. हे पोल या ठिकाणी आलेले आहेत, फक्त हे पोल सरळ करायचे राहिलेले आहेत, ते पण लवकर करतील. हे या ठिकाणच्या नवीन कामाचा आढावा बघू शकता. हे घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या जवळील कामाचा आढावा. हे इलेक्ट्रिकल पोल, याची हाईट साधारणतः 25 ते 30 फूट बघू शकता. हे जागोजागी उभे करण्यात आलेले आहे. या ठिकाणापासून बघू शकतात, समोर पण दिसत आहे.
मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.